jarange Patil आणि मंत्री उदय सामंत यांच्यात काल भेट झालेली आहे आणि या भेटीदरम्यान Maratha समाजाच्या प्रश्नावर त्या ठिकाणी एक तास सखोल अशा प्रकारची चर्चा झालेली आहे. <clears throat> Jalna जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील शहागड या ठिकाणी मनोज जरांगे पाटलांनी आपले एक संपर्क कार्यालय किंवा समाज भवन या ठिकाणी निर्माण केलेलं आहे आणि त्याला छत्रपती भवन अशा प्रकारचं नाव दिलेलं आहे आणि ते समाजातील सर्व घटकांसाठी खुलं असणार आहे आणि ते त्याची दारं 24 तास 7 सर्वांसाठी उघडी असणार आहेत. तर काल समाजाच्या वेगवेगळ्या गटाशी संवाद साधत jarange Patil त्या ठिकाणी त्या ऑफिसमध्ये बसलेले होते आणि याच रूटवरून मंत्री उदय सामंत आणि खासदार संदीपान भुमरे हे त्याच रूटवरून त्या ठिकाणी बीडकडे जात होते. ज्यावेळेस सामंतांना कळालं की jarange Patil हे कार्यालयात आहेत, तात्काळ त्यांनी आपला ताफा हा जरांगे पाटलांच्या ऑफिसकडे वळवला आणि त्या ठिकाणी त्यांची एक सदिच्छा भेट घेतली. मात्र या ठिकाणी पुन्हा त्या ठिकाणी Maratha समाजाच्या प्रश्नांना उजाळा देण्याचं काम जरांगे पाटलांनी केलेलं आहे. सरकारशी Maratha समाजाचा सुसंवाद आहे आणि वेळ प्रसंगी आम्ही रस्त्यावर उतरू शकतो किंवा वेळ प्रसंगी आम्ही सरकारशी या ठिकाणी भांडू शकतो, याचा प्रत्यंतर पुन्हा काल जरांगे पाटलाच्या बोलण्यातून या ठिकाणी दिसून आला. त्यांची जी चर्चा झाली ती सर्वांसमोर लाईव्ह होती. त्या कार्यालयामध्ये 10-12 लोक बसलेले होते आणि मीडियाचे प्रतिनिधी त्या ठिकाणी ऑलरेडी उपस्थित होते किंवा अनेक यूट्यूब चॅनल्ससुद्धा त्या ठिकाणी उपस्थित होते आणि तो लाईव्ह संवाद या ठिकाणी राज्यांना दाखवण्याचा प्रयत्न केला. तर जरांगे पाटलांनी सांगितलं की सरकारनं जानेवारीमध्ये जे उपोषण आमचं शेवटचं 8वं उपोषण झालं आणि हे उपोषण सोडवताना सरकारचे प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी जालन्याचे जिल्हाधिकारी हे त्या ठिकाणी हजर होते. याशिवाय भाजपाचे आमदार सुरेश धस त्या ठिकाणी हजर होते आणि त्यांनी लेखी स्वरूपात दिलेलं आहे आणि तात्काळ 4 मागण्या मान्य केल्या होत्या आणि उर्वरित मागण्यांसाठी 3 महिन्याचा अवधी त्या ठिकाणी मागितला होता. आता हा 3 महिन्याचा अवधी आता या एप्रिल एंडला संपत आहे आणि जरांगे पाटलांनी सरकारनं केलेल्या कामाचं कौतुक केलं. सरकारचे मंत्री जे जे समाजाचे काम आपण फोनवर सांगतो ते करत आहेत त्याचंही त्यांनी त्या ठिकाणी प्रशंसा केली. त्यामध्ये शंभूराजे देसाई असतील, उदय सामंत असतील किंवा आता भरतशेठ गोगावले असतील, हे या ठिकाणी अतिशय चांगला सकारात्मक प्रतिसाद देतात असंही सांगितलं. याशिवाय भारतीय जनता पक्षाशी संबंधित जे मंत्री आहेत तर त्यामध्ये आशिष शेलार असतील किंवा मुरलीधरांना मोहोळ असतील, याशिवाय राणा असतील, अशा अनेक लोकप्रतिनिधींनी सुद्धा वारंवार समाजाच्या प्रश्नावर या ठिकाणी सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे, वेळोवेळी चांगली कामं केलेली आहेत. याशिवाय छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री या ठिकाणी यांनी सुद्धा या जरांगे पाटलाची भेट ही हॉस्पिटलमध्ये जाऊन त्या ठिकाणी त्यांनी घेतली. म्हणजे असे अनेक सकारात्मक प्रतिसाद असले तरी मूळ मागण्या अजून तशाच प्रलंबित आहेत आणि पुन्हा त्याच मागण्यावर त्या ठिकाणी आघात करण्याचा प्रयत्न जरांगे पाटलांनी केला की किंवा आपण शब्द दिला होता की शिंदे समितीला मुदतवाढ देऊ, मुदतवाढ दिली परंतु तिला कर्मचारीच दिले नाही. आपण या ठिकाणी सगळीकडं कक्ष सुरू करू, नोंदी शोधण्यासाठीचे कक्ष सुरू करू, ते कक्ष अद्याप सुरू झाले नाहीत. संदीप शिंदे समितीला या ठिकाणी कार्यालय नाही, याशिवाय तिला म्हणजे कुठला निधी नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं तिच्याकडं अपुरं मनुष्यबळ आहे. मनुष्यबळच नाही तर ती कुठल्या पद्धतीने काम करणार आहे, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न त्या ठिकाणी आहे. आणि त्यामुळं राज्यात कुणबी नोंदीचं काम बंद आहे, शोधण्याचं काम बंद आहे, हे जरांगे पाटलांनी या ठिकाणी मंत्र्याच्या निदर्शनास आणून दिलं. याशिवाय सरकारनं जे आश्वासन दिलं होतं की Maratha आंदोलकावरील गुन्हे मागे घेऊ, तेही अद्याप तसंच प्रलंबित आहे. याशिवाय वंशावळ जुळवण्यासाठी ज्या समित्या होत्या त्यांचंही काम समाधानकारक नाही. अनेक ठिकाणी तर असा अनुभव आहे की नोंदी सापडलेल्या आहेत परंतु कुठल्या तरी कारणास्तव त्या ठिकाणी प्रमाणपत्र वितरित केले जात नाहीत. कुणबी नोंदी मिळालेल्या आहेत परंतु ती प्रक्रिया मंदावलेली आहे आणि जे अधिकारी प्रत्येक जिल्ह्यामध्ये असे काही ठराविक अधिकारी आहेत ते जाणून बुजून खोडा घालण्याचा प्रयत्न करतात, या अधिकाऱ्यांना निलंबित केलं पाहिजे अशा प्रकारची मागणी देखील त्यांनी सरकारकडे केली. याशिवाय जे गॅजेटियर्सचा जे सरकारनं आश्वासन दिलं होतं, मग ते हैदराबाद गॅजेट असेल, बॉम्बे गॅजेटियर्स असेल, सातारा संस्थांचं गॅजेटियर असेल, औंध संस्थांचं गॅजेटियर असेल, यावर अभ्यास करण्यासाठी सुद्धा म्हणजे सरकारनं वेळ मागितला होता. आता तो वेळही संपत आहे. येत्या जूनमध्ये आता नवीन ॲडमिशन या ठिकाणी सुरू होतील. मेडिकल असेल, इंजिनिअरिंग असेल, विविध व्यावसायिक अभ्यासक्रम असतील किंवा पारंपरिक अभ्यासक्रम असतील, तर पुन्हा येणे मागल्या माझ्या मागल्या अशा प्रकारचा प्रश्न निर्माण होईल, म्हणून <clears throat> तात्काळ हा प्रश्न सोडवावा अशा प्रकारची मागणी ही मंत्री महोदयाकडं जरांगे पाटलांनी लावून धरलेली आहे. याशिवाय जी सगळे सोयरेची अधिसूचना काढलेली आहे तीही अद्याप प्रलंबित आहे, त्याकडे लक्ष द्यावं. समाजाच्या विविध प्रश्नावर त्यांनी मंत्री महोदयासोबत चर्चा केली आणि उदय सामंत यांनी सुद्धा सांगितलं की मी जाऊ लागलो आणि रस्त्यात जरांगे पाटलाचं ऑफिस होतं आणि म्हणून मी आवर्जून भेट दिली आणि समाजाचे प्रश्न पुन्हा एकदा या ठिकाणी ऐकलेत आणि मी आणि खासदार भुमरे हे 23 तारखेला मुख्यमंत्र्याकडं आणि एकनाथजी शिंदे साहेबाकडे या ठिकाणी जाऊ आणि पुन्हा त्यांच्या या समाजाच्या मागण्या निदर्शनास आणून देऊ असं त्यांनी सांगितलं आहे. जरांगे पाटलांनी या ठिकाणी अशा मागण्या मांडत असताना पुन्हा एकदा स्पष्ट केलं, जर शासनानं वेळेत मागण्या पूर्ण केल्या नाही आणि समाजाचा संयम सुटला तर याला सर्वस्वी शासन जबाबदार राहील, अन्यथा पुन्हा आम्हाला या ठिकाणी लढाई नव्यानं लढावी लागेल.